So hello people, welcome back to my channel. मराठीमध्ये बोलते. <laughs> मी Namrata स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. सो आजचा व्हिडिओ आहे, आज मी बनवणार आहे घावणे. घावणे म्हणजे ते तांदळाच्या पिठापासून जे बनवतात ते फॉर the first time, कधीच नाही बनवले. सो आता मी बनवणार आहे ते, बघूया कसे होतात. म्हणजे आमच्याकडे भाकरी आणि चपातीच करतात. सो let's try. बघते इंस्टाग्राम यूट्यूबमध्ये कसे बनवतात, तर ते सिम्पल आहे, त्याच्यामुळे मग चूज केलं मी हा टॉपिक घावणे बनवायचा. सो आपण आज बघूया कसे बनवते मी, व्यवस्थित होतात की नाही ते बघून तुम्ही सांगा नक्की. ओके, आता जाऊया आपण किचनमध्ये. चलो किचनमध्ये. सो फायनली हे आहे घावण्यांचं पीठ. हे असंच आहे प्लेन. घावण्याचं पीठ आधी हे करतात, थोडंसं पाण्यात मिक्स करून रेस्ट करायला ठेवतात, बरोबर ना? सो ते आधी आपण बनवून घेऊया आणि रेस्ट करायला ठेवूया, आणि तेवढ्या वेळामध्ये मग चटणी बनवूया त्याच्यासोबत खायला, घावण्यासोबत. करूया स्टार्ट. सो इथे मी हे घेतलं आहे, हे बाऊल घेतलं आहे. मोबाईल असं ठेवलं असं असं बोलते मी. तर ह्या बाऊलमध्ये थोडंसंच बनवायचं आहे, ट्राय करायचं आहे, म्हणून मग ही वाटी घेऊया आपण, म्हणजे माप बरोबर जमेल आपल्याला घ्यायला. आता हे पीठ आपण त्याच्यात टाकूया. सॉरी, मी हे घेतलं, इथे दिसत नाही आहे चमचा दुसरा कुठला. सो आता आपण ह्याच्यामध्ये ह्याने टाकायचं पाणी. एक वाटी पीठ होतं तर थोडंसं जास्त, आधी एक वाटी टाकून बघूया पाणी आणि मिक्स करून बघूया. एक वाटी पाण्याने हे असं झालेलं आहे टेक्स्चर याचं, तर आपण थोडंसं अजून पाणी टाकूया. हे हाफ म्हणजे 1.5 वाटी. हे झालं पातळ, म्हणजे असं अजून थोडंसं पातळ पाहिजे, बरोबर ना? अर्धी वाटी. सो हे बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. हे बघा असं, you can see this texture. हां, मीठ, ओके, मीठ पण टाकायचं. एक फुल चमचा नाही आहे, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त. कॅमेरा इकडे, मी इकडे कुठे दाखवतो. बस, माझ्या अकॉर्डिंग हे व्यवस्थित झालेलं आहे. सो बघूया आपण, जेव्हा आपण बनवू तेव्हाच आपल्याला समजेल. ती चटणीसाठी ओलं खोबरं तुकडे करून ठेवले होते मम्मीने ऑलरेडी, सो तेच यूज करायचं आपल्याला. <laughs> मी काय चटणी बनवणार. सो खोबरं घेतलं आहे. सो आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे वापरायचे आहेत. एवढे, अजून थोडे. याच्यासोबत जाईल कोथिंबीर आणि मिरची. कोथिंबीर धुवून घेऊया. एवढ्या मिरच्या वापरायच्या आहेत आपल्याला. म्हणजे एवढंच आता वापरायचं आपल्याला आणि वाटून घ्यायचं आहे. ओके, अरे कारण की ते एकत्र वाटत नव्हतं ना. सो आता आपण हे याच्यामध्ये काढून घेऊया डब्यामध्ये, म्हणजे ह्याच्यातूनच चटणी घ्यायची आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण. व्हाईट अँड ग्रीन <laughs> तर आता ह्याला आपल्याला फोडणी द्यायची. सो गॅस पेटवून मी हे ठेवते इथे फोडणी पात्र. जिरं आणि मोहरी दोन्ही पण तिथे लगेच घ्यायचं सोबत, नाही तर मग ते करपतं आणि प्रॉब्लेम होतो. गॅस कमीच ठेवते मी. माझा स्पून कुठे गेला काय? मोहरी टाकूयात आधी थोडी. सो हे लगेच हे व्हायला लागलं आहे, तडतडायला लागलं आहे. सो आता त्याच्यामध्ये ॲड करूया आपण जिरे. बस झालं एवढं घातलं. आता आपल्याला टाकायचं आहे कढीचा पत्ता, कढीपत्ता. कढीपत्ता टाकलाय. सो हे आपण जवळच ठेवूया आणि गॅस बंद करायचा. आणि <laughs> हे खूप हे प्रॉब्लेम आपला. आणि मग झालं. सो हे ॲक्च्युली इथे घ्यायला पाहिजे होतं, पण मी तिथे घेतलं. ते दिसलंय की नाही माहिती नाही मला, पण हे असं तडका बसलाय मस्तपैकी एकदम. सो आत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, थोडंसंच घेऊया हे, नाही तर ते खूप असं खारट खारट. रेडी. सो चटणी बनवून तयार आहे. फ्लॅश माझ्या खूप मस्त झाली आहे, टेस्टी एकदम छान झाली. फ्रीजमध्ये ठेवूया, म्हणजे थंड पण होईल.
ते आपण घेऊया गॅस पेटवून. आणि हे सो इथे हे पण मिक्स करून मी घेतलं आहे पीठ. काय झालं? ये ना, थांब थांब, इथेच थांब. बघ जरा मी कशी टाकते, बरोबर टाकते की नाही. स्प्रेड नाही ना करायचं? टाकू अजून? बस मस्त. तेवढंच बघते होते की नाही. झाकून ठेवायचं. तेल टाकायचं? टाक नाही तिला पण माहिती नाही. झालं असेल, बघूयात आपण. झालंय, पण ते असं हे असे होल होल येतात ते नाही आलं. नाही झालं वाटतं प्रॉपर. मम्मी नाही झालं वाटतं, नाही झालं ना? काढूया. आउच, मामा मामा, दुसरा ट्राय करूया. आणि हे पण खराब झालं. मम्मी टाकेल आता. असं टाकतो, बघूया. घावणे मला नाही आहेत. आता हा ओपन करून बघूया, हा तरी नीट होतोय का. हा पण नाही झाला. मम्मी नाही होत आहे. तेल टाकावं लागणार वाटतं. तेल टाक. <laughs> एकाच बाजूने भाजतात, असे होतात फाटके तुटके. चल आता फायनल, नाहीतर मग मम्मीलाच सांग. नाही होत आहे. <laughs> फायनली हा आता बघूया हा चांगला झाला की नाही. माहित नाही. गोड गोड आहे बाबा.
हो नाही, हा पण नाही झाला. अरे होतच नाही. हा I think झालाय थोडंसं. नाही, हा पण नाही. गॅस बंद, बस खूप झालं. हा झालाय का खरंच? हा वाटतोय थोडंसं झाल्यासारखं. सो हे फेल झालेलं आहे माझं जे काही घावणे आणि चटणी होती. चटणी छान झाली, घावणे नाही जमले मला. सो खरंच हा थोडासा जमल्यासारखा वाटतोय, पण इथे थोडंसं असं ओलं ओलं वाटतंय. सॉगी सॉगी. सो नाही जमलेलं. ठीक आहे, नेक्स्ट टाइम मम्मीला सांगते आता बनवायला, बघू ती कशी बनवते, तिला जमतं. येईल येईल, तुला येईल. मला नाही आलं ना, तुला येईल. हे घे, बन घे.
का माहिती बाई, आता आपल्याला येतंय का नाही.
येईल येईल. हे बघ ना, हे कसं झालं.
असेच असतात.
असेच असतात. अगं हे जाऊ दे, हे फर्स्ट वाला बघ. मला तर ते हे पण नाही आलं जे ह्याला आलं.
असेच असतात, असेच असतात.
तू बनव ना, मला बघायचं ते कसं.
बंद केलं.
नाही, म्हणजे चालू आहे.
कोकणी लोक खातात ना, आपली नाही. त्यांनाच येते.
बरोबर. कोकणामध्ये खातात, आमच्याकडे भाकरी आणि चपातीच असते. मी म्हटलं ना तुम्हाला आधी. सो तेच आहे. बघू हिचा तरी कसा होतोय खावना बघू. हळूहळू गरम आहे ते, त्याला होऊ तरी ते, तू लगेच उघडलंस.
जे आपल्याला येत नाही ते माणसाने करू नये.
ठेव. बरोबर आहे. जे आपल्याला येत नाही ते कधीच करू नये, त्याच्या वाटेला जाऊ नये. पण खावंसं वाटतं तेव्हा काय बनवू यार. खरंच का नाही होत? सिस्टरला कसं जमतं मग? अरे ऑइल टाक ना त्याच्यामध्ये. हे बघ,
होते होते होते. अरे झाले झाले झाले
तेल टाकतात वाटतं मम्मी, तेल टाकतात. झालं झालं. तुझं कसं का होईना झाला. हे असे फाटके तर नाही झाले ना? तुझं पण नाही तसं, तुझं पण तसंच झालं.
झाला.
कधीच पहिला अटेम्प्ट कॅमेऱ्यासमोर करू नये. आधी बनवून बघायचं आणि मग बनवायचं.
होतात होतात.
होतात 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 असेच असतात.
होतात, असेच असतात, होतात.
असे झाले म्हणजे असे नसतात ते, खूप असे सॉफ्ट असतात एकदम, असे गोल एकदम.
असेच असतात.
बघितलंय मी इंस्टाग्राम युट्यूबवर. मम्मीचं छान झालं रे घावणं. हे बघा, त्याला ते हे पण आलं होल होल.
जाळे म्हणतात त्याला.
हा तेच जाल जाल म्हणतात त्याला. नेक्स्ट टाइम बनवेल मी प्रॉपर. अगं सेकंड नसतं तसं करायचं, एकाच बाजूने शेकायचं. हां, सो फायनली आपले जसे होतात तसे म्हणजे झाले ते प्रॉपर <laughs> घावणे बनवून झाले झाले. असेच असतं. कॅमेरा बंद केल्यावर अजून छान छान झालं खरंच. सो आता आपण खाऊयात. चल ये ना, ये ना, ये ना.
मी टमाटर खाते.
हा टमाटर पण खा. बघ, काय दिसतंय इथे हर. सो कसं झालं एकदा मी असं करून दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला.
छान झाले, जाळीदार झाले मस्त.
जाळीदार झाले, जाळीदार झाले.
छानच झाले ग.
खा ना मम्मी, सांग ना कसं झालं. मीठ कमीच टाकलं ना. खा. चला आता मी खाते. चटणी कशी झाली? छान ना? खरंच छान झाली. थंड थंड चटणी, गरम गरम खाऊन मस्त. सक्सेस झालं, काही फेल वगैरे नाही. चलो बाय, जातो आम्ही. कॅमेरा बंद कर. व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ऑब्व्हियसली नवीन चॅनल आहे, पुढे काहीतरी अजून एक्सपेरिमेंट करेल मी, नवीन एखादी रेसिपी शोधून काढेल आणि ती पण कॅमेरासमोरच ट्राय करेल. सो टेक केअर, बाय, भेटू लवकरच.